जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया सोळा एप्रिल मंगळवार आजचे पुणे, सोलापूर, लासलगाव, चेन्नई, बेंगलुरू येथील कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये. सोलापूर बाजार समिती आवक आलेली तेवीस हजार नऊशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार रुपये. सोलापूर येथे आजचे बाजारभाव वाढले आहे मित्रांनो. बाजार समिती लासलगाव दिनांक सोळा एप्रिल मंगळवार, एकूण कांदा आवक एकशे पंच्याहत्तर गाडी, कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार चारशे, जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे नऊ. आज लासलगाव येथे कालच्या स्वरूपातलेच मार्केट आहे, एवढे काय बदल झाला नाही. पुणे बाजार समिती दिनांक सोळा एप्रिल मंगळवार, एकूण कांदा आवक आठ हजार आठशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आहे सहाशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार शंभर, जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे. बाजार समिती चेन्नई दिनांक सोळा एप्रिल मंगळवार, एकूण कांदा आवक पन्नास गाडीची आहे, कमीत कमी दर आहे चारशे, सर्वसाधारण दर भेटला आहे सहाशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार. पवाचे बेंगलोर येथील कांदा मार्केट सोळा एप्रिल मंगळवार, कांदा आवक आलेली आहे तीनशे गाडीची, कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार. असे होते आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.